सहा दालनं आहेत. मग शिवाजीराजांच्या दोन राण्या राहायच्या कुठे हो? तर महाराजांच्या पटराणी धर्मपत्नी सईबाई, संभाजीराजांच्या मातोश्री होत्या, यांची देवाज्ञा झाली सोळाशे एकोणसाठ ला राजगड किल्ला येथे. साहेब, त्यावेळी संभाजीराजे दोन वर्षाचे होते. आईची माया, आईचं जे प्रेम आहे हे फक्त दोन वर्षापुरतं. राजांच्या तीन नंबरच्या राणी दोन किलोमीटर अंतरावरती पाचडगाव लागला असेल तुम्हा सर्वांना. आऊसाहेबांना नऊ एकराचा वाडा होता. दम्याचा त्रास होता, गडाचा चढ उतार होणं शक्य नाही, पण त्या सेवेला पुतळा साहेब गडाच्या पायथ्याशी राहिल्या. बाकीच्या सहा राण्यांनाही सहा महल होते. महलाच्या आतमध्ये गेल्यानंतर पाहावं काय, तर आतमध्ये दोन बेस आहेत. पहिला होता तो राणीचा हॉल, पाठीमागे राणीचा अंतापूरमध्ये बेडरूम, साडेतीनशे वर्षापूर्वी इंडियन टॉयलेट सिस्टीम आणि थंड हवा खाण्यासाठी खिडकी. एका राणीला एक महल होता. आपण सर्वांनी आतमध्ये जाऊन पाहूया. पण राजाच्या राणीच्या सेवेला जे काही नोकर चाकर वर्ग होता तो या ठिकाणावरती राहत होता. राजाच्या राणीने आज्ञा केली की दासीने आतमध्ये जायचं, आपलं छोटं मोठं काम करायचं आणि पुन्हा विश्रांतीला इथून बसायचे. दासी कॉटेज म्हटलं जातं. आपण सर्वांनी राणीचा महल पाहूया, मग पुढे धान्य कोठार आणि मंत्र्यांची निवासस्थानं पाहूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.